श्री स्वामी समर्थ. swamishidori या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. भगवान शंकरांच्या पिंडीवर वाहिलेले बेलपत्र खाल्ल्यास काय होते ते आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याआधी कमेंटमध्ये ओम नमः शिवाय नक्की लिहा. जेव्हा तुम्ही शिवलिंगावर बेलपत्र अर्पण करता त्यानंतर ते बेलपत्र साधारण बेलपत्र राहत नाही, तर ते साक्षात प्रसादरूपी बेलपत्र बनते. शिवपिंडीवर अर्पण केलेले बेलपत्र सहा महिन्यांपर्यंत शिळे मानले जात नाही. त्यामुळे शिवपिंडीवर चढवलेले बेलपत्र स्वच्छ धुवून ते परत शिवपिंडीवर अर्पण केले तरी चालते. बेलपत्र शिवशंकरांना अर्पण करण्यामागे एक कथा आहे. जेव्हा समुद्रमंथन सुरू होते त्याचवेळी मंथनादरम्यान अमृतासोबत अजून काही वस्तूंची निर्मिती झाली होती. त्यापैकी एका विषाचीही निर्मिती झाली होती. ते विष सृष्टीमध्ये चारही दिशांना पसरू लागले होते. त्यामुळे पूर्ण जीवसृष्टीला वाचवण्यासाठी शिवशंकरांनी या विषाला आपल्या कंठात धारण केले. तेव्हापासून शिवशंकरांना नीळकंठेश्वर बोलले जाऊ लागले. या विषाच्या प्रभावामुळे महादेवांच्या पूर्ण शरीराचे तापमान वाढू लागले. त्यांचा संताप होऊ लागला. त्यांच्या आजूबाजूचे वातावरण त्या उष्णतेमुळे जळू लागले. उपस्थित देवदेवतांनी प्राचीन वेदऋषींकडून सल्ला घेतला. भगवान शिवशंकरांना या विषाच्या प्रभावापासून कसे वाचवता येईल? तर ऋषीमुनींनी सांगितले, भगवान शिवशंकरांना बेलपत्र खाण्यास द्यावे. देवदेवतांनी तात्काळ बेलपत्र त्यांना खाण्यास दिले आणि पाण्याने स्नान घातले. भगवान शिवशंकरांच्या शरीरावरती उत्पन्न झालेली जी गरमी होती ती शांत होऊ लागली. तेव्हापासून शिवशंकरांना बेलपत्र अर्पण करण्याची परंपरा मानली गेली आहे. शिवपिंडीवर बेलपत्र अर्पण केल्यानंतर शिवपिंडीवर एक तांब्या पाणी अवश्य अर्पण करावे. याने शिवशंकरांना शीतलता मिळते. तीन पानांचे एकत्रित असलेले बेलपत्र कायम शिवपिंडीवर अर्पण करावे. फाटलेले, छिद्र पडलेले, सुकलेले बेलपत्र कधीच शिवपिंडीवर अर्पण करू नये. यामागे एक कथा आहे. महादेवांनी गणरायाचे मस्तक धडापासून खंडित केले होते. तेव्हापासून शंकरांनी संकल्प घेतला होता, कधीही कोणीही खंडित वस्तू मला अर्पण करू नये. तेव्हापासूनच महादेवांना कोणतीही खंडित वस्तू अर्पण केली जात नाही, मग ते बेलपत्र असो किंवा कोणते फूल असो. शिवपिंडीवर रोज एक बेलपत्र अर्पण केल्यास तुमच्या समस्या हळूहळू कमी होतात. पिंडीवर अर्पण केलेले बेलपत्र तिजोरीत ठेवल्यास कायम बरकत राहते. बेलपत्र चतुर्थी, सप्तमी, नवमी, दशमी, अमावस्या व पौर्णिमा या तिथींमध्ये कधीही तोडू नये. तसेच सोमवारी बेलपत्र कधी तोडू नये. या बेलपत्राच्या झाडावर जागृत स्वरूप शंकरांचा वास असतो. बेलपत्राच्या झाडाच्या मुळाशी ब्रह्मदेव, खोडात श्री हरिविष्णूंचा वास असतो.
स्कंदपुराणाच्या अनुसार पार्वती मातेच्या घामाचे काही थेंब माध्यांच्या पर्वतावर जाऊन पडले. याने तिथे एक रोप उगवले. ते रोप बेलपत्राच्या नावाने ओळखले जाऊ लागले. जेव्हा बेलपत्र शिवलिंगावर अर्पण केले जाते तेव्हा ते साधारण बेलपत्र राहत नाही, तर ते महादेवाचा आशीर्वादरूपी प्रसाद बनते, जे की असाध्य पीडांना मिटवण्यासाठी, तुमच्या आजारांना मिटवण्यासाठी, जीवनात सुरू असलेल्या सर्व सम-, समस्यांना संपवण्यासाठी सामर्थ्यवान आहे. त्यामुळे ते बेलपत्र अमृता समान बनते. शिवपिंडीवर अर्पण केलेले बेलपत्र नियमितपणे खाल्ल्यास काय फायदा होतो, आपल्या जीवनात कोणते बदल होतात? शिवशंकरावर अर्पण केलेले बेलपत्र खाल्ल्यास आपले सारे आजार मिटून जातात. काही लोक मांसाहार, मद्यपान करतात. या सर्व गोष्टी संपवायच्या असतील तर रोज जमलं नाही तर आठवड्यातून एकदा तरी बेलपत्राचं सेवन करावं. यामुळे तुमच्यातील तामसी गुण संपून तुमचे शरीर शुद्ध होते. बेलपत्र खाल्ल्याने तुमचे भाग्य देखील बदलेल. तुमचे कसलेही दुर्भाग्य असू द्या, बेलपत्र खाण्याने ते सौभाग्यामध्ये बदलून जाईल. आयुर्वेदातही सांगितले आहे, बेलपत्र खाल्ल्याने रक्त शुद्ध होते, चेहऱ्यावर वेगळे तेज दिसते. बेलपत्र कमीत कमी एक महिना खाल्ल्यास तुमच्या इच्छापूर्ती होते, तुमचे मनवांछित इच्छा पूर्ण होतात. ज्याच्यावर महादेवांची कृपा आशीर्वाद असतो त्यांच्यावर कधीच कोणते संकट येत नाही. आजचा व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला असेल तर लाईक कमेंट नक्की करा. श्री स्वामी समर्थ.